माझ्या सासरच्यांनी भर रस्त्यामध्ये मला जाळायला निघाले होते. माझी काय चुकी होती हे मला अजूनही काही समजलं नव्हतं. अशी कोणत्या चुकीमुळे माझा नवरा इतका निर्दयी बनला होता की त्याला माझ्या किंचाळण्याचा, ओरडण्याचा आवाजसुद्धा येत नव्हता. मी त्याच्याकडे माझ्या आयुष्याची भीक मागत होते, तरी तो मान्य करत नव्हता की मला ती भीक द्यावीसुद्धा. मी पोलिसांकडे गेल्यानंतरसुद्धा माझी तक्रार पोलिसांनी घेतली नाही. आता मी माझा जीव गमवायला तयार झाले होते. मी सगळीकडे भीक मागून झाली होती. मला जगायचं आहे, मला मारू नका. पण तरीही कोणी माझं ऐकायला तयार नव्हतं. आता लास्टचा श्वास मी घेणार होते. मी दिसायला अतिशय सुंदर होते. माझ्या सुंदरतेची चर्चा पूर्ण गावात होती. मी एका गरीब कुटुंबामध्ये जन्माला आले होते. हीच खरं माझी चूक होती का, असं मला वाटत होतं. गरीब कुटुंबात जन्माला आलेल्या मुलीला खरंच तिला जगण्याचा सुद्धा अधिकार नाही का? माझं लहानपण पहिल्यापासूनच गरिबीतच गेलं होतं. पण मी दिसायला सुंदर असल्यामुळे सगळी स्थळे मला चांगल्या चांगल्या ठिकाणून येत होती. तशी माझ्या मामांची परिस्थिती श्रीमंत होती, पण माझ्या वडिलांची परिस्थिती ही जरा गरिबीची होती. त्यांच्या हालाखाची परिस्थिती बघून माझ्या वडिलांकडे देण्यासाठी हुंडा वगैरे काहीच नव्हतं. माझे मामा पुढे आले आणि माझ्या वडिलांना म्हणाले, दाजी, तुम्ही काहीच काळजी करू नका. सीमाचं लग्न आम्ही आमच्या पद्धतीने करतो. तुम्हाला तर काही त्रास नाही ना? तेव्हा माझे वडील म्हणाले, भलेही माझी मुलगी असली तरी तुमचासुद्धा तितकाच अधिकार आहे. तुम्ही तिचे मामा आहात. तुम्हाला जे योग्य वाटेल ते करा. पण माझ्याकडे चांगल्या स्थळांसाठी हुंडा द्यायला पैसे नाहीत. जेवढं माझ्याच्याने होईल तेवढं मी करेल. माझे मामा माझ्या वडिलांना म्हणाले, तुम्ही आम्हाला लाजवताय का? एकुलती एक भाची आहे माझी. मी तिच्यासाठी एवढंसुद्धा करणार नाही का? माझी बहीण माझी लाडाची होती. आम्ही सीमासाठी एवढंसुद्धा करणार नाही का दाजी? तुम्ही काहीच काळजी करू नका. आता बघा मी कसा मुलगा बघतो. माझ्या मामा खूप श्रीमंत स्थळ माझ्यासाठी आणलं. घरदार सगळं काही व्यवस्थित होतं. नोकर चाकर अगदी आरामात. सगळ्या सुखसोयी बघून, तेच बघून माझ्या मामाने तिथे माझं लग्न पक्कं करण्याचा विचार केला होता. ते माझ्या वडिलांना म्हणू लागले होते, मुलाचा बाप आमदार आहे आणि घरसुद्धा खूप छान आणि मोठं आहे. मुलगासुद्धा चांगला शिकलेला आहे. सगळं काही सुख आपल्या सीमाला भेटल. माझ्या वडिलांनी सुद्धा मागचा पुढचा कोणताच विचार केला नाही. जमीनसुद्धा विकायला काढली होती. तेव्हा माझे मामा म्हणाले, दाजी.
जमीन विकण्याची काहीच गरज नाही. मी जोपर्यंत आहे तोपर्यंत सीमाचा खर्च पूर्णपणे मीच करणार आहे लग्नाचा. तेव्हा माझे वडील म्हणाले, किती जरी झालं तरी माझ्या मुलीचं लग्न करण्यासाठी मलासुद्धा काहीतरी करावं लागेल ना. तेव्हा माझे मामा म्हणाले, तुम्ही सगळं काही करा, पण जमीन विकायचं नाव घेऊ नका. तुमच्यासोबत पुढचं जीवनसुद्धा आहे, जमिनीवरती अवलंबून आहे. मी फक्त एकदाच तुम्हाला मदत करणार आहे, पण आयुष्याची भाजी भाकरी म्हणून याचं साधन तुमचं बंद होऊन जाईल. म्हणूनच तुम्ही काही चुकी करू नका. आता माझ्या मामाने पूर्ण माझ्या लग्नाची तयारी करायला सुरुवात केली होती. मुलगाही मला आवडला होता. मीही मुलाला आवडली होती. मुलगा दिसायला खूप सुंदर होता. मीही खूप छान होते. आता आमची सुपारी फुटली होती. लग्नसुद्धा ठरलं होतं. लग्नामध्ये सगळ्यांचे मानपान व्यवस्थित झाले होते. माझ्या मामा मामींनी, माझ्या आईवडिलांनी सगळ्यांचे व्यवस्थित मानपान केला. माझे सासरे म्हणत होते, आम्हाला फक्त मुलगी दिली तरी चालेल, आम्हाला तुमचं धन दैवत ऐश्वर काहीच नको. माझ्या मामाच्या हट्टामुळे माझ्या मामाने सगळा मला संसार दिला होता. आता मी लग्न करून सासरी गेले होते. तिथे माझी एक नणंद, सासू सासरे आम्ही राहत होतो. माझा संसार आता आनंदात सुरू झाला होता. आता सासरवरून माहेरी जायलासुद्धा कंटाळा येऊ लागला होता. असं वाटत होतं. नवराही माझ्यावरती खूप प्रेम लुटत होता. त्या प्रेमाच्या वर्षावातून 5 मिनटंसुद्धा इकडे तिकडे होऊ नये असं वाटत होतं. सासू सासरेसुद्धा आईवडिलांसारखा जीव लावत होते. माझ्या आईवडिलांची खरं सांगायला गेलं तर महिना 2 महिने अजिबात आठवण आली नाही. आता मी तिथे रुळू लागले होते. सगळ्यांचे स्वभाव आता मला दिसायला लागले होते. कोण कसं आहे, कोण कसं आहे हे सगळं आता समजू लागलं होतं. सगळ्यांची रूपे मला दिसू लागली होती. माझी सासू दिसायला खूप चांगली होती, पण ती कधीच बोलून दाखवत नव्हती. पण तिलाही मी आवडत नव्हते असंच वाटत होतं. माझ्या नवऱ्याचं बाहेरच्या मुलीबरोबर अफेअर होतं. नवीन नवीन तो माझ्याशी खूप चांगला वागला, पण नंतरून त्याच्या वडिलांनी दम दिला होता. ही गरिबाची मुलगी आहे, थोड्या दिवस तिच्याबरोबर चांगला वाग, मग तुला नंतरून जे करायचं ते कर. कारण नंतर कोणीही तिच्याकडे लक्ष देणार नाही असं माझ्या सासऱ्यांनी माझ्या नवऱ्याला सांगून ठेवलं होतं. आता माझ्या ह्या काही गोष्टी लक्षात येऊ लागल्या होत्या. माझी नणंदसुद्धा आतल्या गाठीचीच निघाली, कारण तिला तिच्या भावाकडून पैसे हवे असायचे. पैसे घेऊन माझी नणंद दिवसभर पार्ट्या, मौज मस्ती करत असायची. आता मी फक्त तिथे एक मोलकरणीचं काम करत होते. माझी दुसरी कोणतीही हौस मौस माझ्या नवऱ्याने पुरवली नव्हती. आता माझ्यामध्ये आणि माझ्या नवऱ्यामध्ये भांडणं सुरू झाली होती. माझा नवरा थोडा प्रेमळ त्याने माझ्यावरती कधी हात उचलला नव्हता. त्याचं प्रेम कधी कधी मला दिसून सुद्धा यायचं, पण त्याचं बाहेर अफेअर असल्यामुळे तो माझ्याशी नीट वागत नव्हता. आता मी सगळ्यांच्या विरोधात जाऊन माझा हक्क मागू लागले होते. माझ्या नवऱ्याला तर राग येतच होता, त्याच्याबरोबर माझ्या सासऱ्यांचा सुद्धा मला खूप राग यायचा. माझी सासू म्हणत होती, किती चुरूचुरू बोलते ही मुलगी, पण माझी त्याच्यात काहीच चुकी नव्हती. मी माझ्या हक्कासाठी माझ्या नवऱ्याशी भांडत होते. सगळ्यांनी नीट राहावं, सगळ्यांनी माझ्याशी चांगलं राहावं, वागावं एवढीच माझी इच्छा होती. आता सगळेच माझा खूप रागराग करू लागले होते. एके दिवशी कडाक्याचं आमचं भांडण झालं आणि मी एकटी एका बाजूला. असं वाटत होतं सगळेजण मिळून मला मारूनच टाकतील. पण त्या दिवशी सगळं काही भांडण आटोक्यात आलं आणि माझा जीव वाचला. मी लगेचच माझ्या मामाला फोन केला. सगळी हकीकत सांगितली. माझ्या मामांनी माझ्या सासऱ्यांना फोन केला. माझे सासरे म्हणू लागले, ती पोरगी खूपच आगाऊ आहे. ती आमचं कोणाचंच काही ऐकत नाही. तिला सांगितलं एक आणि ती करते दोन. तुम्हाला खूप राग आला असेल. माझ्या सासऱ्यांनी माझ्या मामांना वेगळंच काही दुसरं सांगितलं आणि ते म्हणू लागले होते, माझं बाहेर कोणातरी सोबत काहीतरी आहे. खरं सांगायला गेली तर मी एकदासुद्धा कुठेच बाहेर गेली नव्हती. घरात आणि घरातली कामातूनच मला बाहेर निघायलासुद्धा वेळ भेटत नव्हता. उगाचच त्यांनी माझ्या नावाची बदनामी करायचं ठरवलं होतं. ते म्हणू लागले होते, आमचा जो माळी आहे त्याच्याबरोबरच काहीतरी चाललं आहे. त्या माळ्याला मी कधीही बघितलंसुद्धा नव्हतं व उमात्र्याच्या बाहेरसुद्धा मी निघाली नव्हती. मला या गोष्टींचा आता खूप राग आला होता. मी सगळ्याच गोष्टी सहन केल्या, पण ही गोष्ट माझ्या चरित्र्याची होती म्हणून मी ही सहन करू शकले नाही. आणि मी न घाबरता माझ्या सासऱ्यांना म्हणाले, तुम्ही कधी मला बघितलं त्या माळ्याबरोबर? बाबा, बघितलं असेल तर तेच बोला ना, कारण माझ्या इज्जतीपेक्षा मला दुसरं काहीही प्यारं नाही. तेव्हा माझा सासरा म्हणाला, आम्हालाही आमच्या इज्जतीपेक्षा दुसरं काहीच प्यारं नाही. तुझं काय, तू गरिबाची पोरगी, पण आज माझा ह्या समाजामध्ये किती मान आहे तुला माहिती आहे ना? तरी तू अशी वागते. म्हणूनच मी तुझी बदनामी व्हावी यासाठी मी असा कट रचला आहे. माझ्या सासऱ्याने कट रचलाय कारस्थान करण्याचं माझ्यासमोर बोलून दाखवलं. गरिबाचं मूल खरंच श्रीमंताचं मूल कधीच आपल्याला मान देत नाही का? माझा नवरा एक श्रीमंत मुलीबरोबर त्याचं अफेअर चालू होतं. ते माझ्या सासऱ्यांना मान्य होतं, पण मी त्याच्यावर घरामध्ये लग्न करून आले होते. त्यांनी मला अजूनही सून म्हणून मान्य केलं नव्हतं. थोडं थोडं भांडण एके दिवशी मोठंच झालं आणि माझ्या सासऱ्याने, नवऱ्याने आणि सासूने मला भर रस्त्यात ओढून नेलं.
ओढून नेलं आणि माझ्या अंगावरती रॉकेल टाकलं आणि आग लावण्याचा प्रयत्न करू लागले. गावातला एकही माणूस पुढे येईना, एकही पोलीस पुढे येईना. सगळेजण माझ्या सासऱ्याच्या ताटाखालची मांजर होती. मी हात जोडत होते, मला वाचवा, या राक्षसांपासून मला वाचवा. पण कोणीही पुढं आलं नाही आणि माझ्या विनंतीला, माझ्या आरडण्या ओरडण्याला कोणीच मान दिला नाही. मी कळवळून सांगत होते, पण तेव्हा माझं कोणीही ऐकायला तयार नव्हतं. देवाच्या कृपेने तिथे माझा मामा काही कामानिमित्त आला होता. भाचीच्या घरी जावं आणि तिला बघावं एवढीच त्याची इच्छा होती. पण भाचीची इज्जत रस्त्यावरती तिचा नवरा, तिचा सासरा आणि सासू हे उचलताना बघितलं. तेव्हा माझा मामा म्हणाला, साहेब, मी तुमच्यावरती विश्वास ठेवून माझ्या भाचीचं लग्न तुमच्या मुलाबरोबर करून दिलं आणि तुम्हीच तिच्या भर रस्त्यामध्ये तुमच्याच लक्ष्मीची इज्जत काढताय. तुम्ही तिच्या अंगावरती रॉकेल वतलं. भलेही तुम्ही किती मोठे दादा असले तरी मला फरक पडत नाही. तुम्ही काय तुम्हाला तुमची पॉलिटिक्स वापरायची ती वापरा, पण माझ्या भाचीला त्रास झालेला मी सहन करू शकणार नाही, कारण ती माझी एकुलती एक आणि लाडाची भाची आहे. माझा मामा खूप माझ्या सासऱ्यांवरती, नवऱ्यावरती आणि सासूवरती रागाने बोलू सुटला. 2 मिनटंसुद्धा माझ्या मामाने तिथे मला ठेवलं नाही. बॅग भरली आणि जशी होते तशाची तशा अवस्थेत माझ्या वडिलांच्या घरी निघून आले. माझ्या वडिलांनी ही अवस्था, ही हाल बघून त्यांच्या पायाखालची जमीनच सरकली. तेव्हा माझे वडील म्हणाले, बाळा, तुला इतका त्रास होता तरीही एकदाही मला फोन करून सांगितलं नाही. नक्की तुला त्रास होत आहे. तेव्हा मला खूप रडू आवरेनासं झालं. मी म्हणाले, आधीच तुमची अशी फरफटत आहे, एकाही वेळेस मला सांगितलं नाही. बाबा, मला खरंच तुम्हाला सांगून पुन्हा त्रास द्यायचा नव्हता. मला माझे वडील म्हणाले, कोणत्याही मुलीचा किंवा मुलाचा आईवडिलांना त्रास होत नाही, पण जेव्हा मुलं त्रासात असतात तेव्हा खरंच आईवडिलांना त्रास होत असतो, हे कधीही नेहमी लक्षात ठेव. आता माझा मामा म्हणाला, थोडे दिवस इथंच राहा, बाकी मी त्यांची पूर्ण वाटच लावतो. तेव्हा मी माझ्या मामाला म्हणाले, मला आता पुन्हा त्या घरामध्ये जायचं नाही. मला माझ्या स्वतःच्या पायावरती काहीतरी करून दाखवायचं आहे. माझ्या मामाने सुद्धा माझ्या बोलण्याला मान दिला आणि माझं दुसऱ्या कॉलेजमध्ये ॲडमिशन केलं. मी शाळेमध्ये सगळ्यात हुशार मुलगी होती. आता गरिबीमधून आणि या सगळ्यातून मला निघायला जरा टाईमच लागला होता. मी माझं शिक्षण पुन्हा सुरू केलं होतं. शिकता शिकता आता पैसासुद्धा कमवत होते. मी तिथेच एक ट्युशन टीचरचं काम करू लागले होते. थोडंफार माझ्या वडिलांनासुद्धा हातभार लागू लागला होता. आता मी मोठी मास्तरीनबाई झाले आहे. माझं आता लग्नाचं करायची अजिबात इच्छा नव्हती, कारण पहिल्याच लग्नाने मला एवढे चटके दिले आहेत.
ते मी अजून विसरले नाही. वडील मला एकदा म्हणाले, बाळा तुला लग्न करायचं असेल ना? तेव्हा मी म्हणाले, पप्पा खरं सांगू ना, मला अजिबात लग्न करायचं नाही, कारण मी अशीच राहून आयुष्यभर तुमच्याजवळ राहील आणि तुमची सेवा करेल. तर मित्रांनो, ही सगळी गोष्ट काल्पनिक आहे, तिचा कोणाशीही काहीही संबंध नाही. असल्यास तो निव्वळ निव्वळ योगायोग समजावा. मित्रांनो, ही छोटीशी गोष्ट आवडली असेल तर नक्कीच चॅनल लाईक करा, शेअर करा. छान छान गोष्टी पाहण्यासाठी Kiryansh real story या चॅनलला सबस्क्राईब करा. सगळ्यात पहिले नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी ऑलवर सेट करून ठेवा. धन्यवाद. घाण कमेंट करताना दोन वेळेस विचार करा. यूट्यूबवरती सुद्धा इज्जतदार महिलाच काम करतात. असं नाही का तिथं घाणेरड्या बायका येऊन कामं करतात. कारण प्रत्येकाची मजबुरी प्रत्येकाला सांगता येत नाही. जसं यूट्यूबमध्ये सिरियल अशा स्टोऱ्यांमध्ये आम्ही सांगते की त्या बाईला त्रास आहे, तसं खरोखर सगळ्याच बायकांना त्रास असतो. तुम्ही व्हिडिओ बनवू नका अशा भरपूर बायकांना अटी असतात, तरीही त्या त्यांचं काहीतरी व्हावं, भलं व्हावं, चांगलं व्हावं, काहीतरी अपेक्षेने काम करतात. आणि तुम्हाला लाज नाही वाटत का घाण कमेंट करताना? थोडी तरी शरम करत जा, त्यांचीसुद्धा इज्जत करत जा.